नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Dockyard Apprentice School, Naval Dockyard, Mumbai मार्फत जी अप्रेंटिसशिप ट्रेनिंगसाठीची नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात. या जाहिरातीसंदर्भात पाहू शकता, Naval Dockyard Mumbai invites online applications. याच्यामध्ये 301 वेकेन्सीज आहेत, त्या भरल्या जाणार आहेत. आपण डिटेलमध्ये माहिती पाहूयात. पाहू शकता, इलेक्ट्रिशियनसाठी एकूण 40 वेकेन्सीज आहेत. याच्यामध्ये जे SC, ST, OBC आणि ओपनसाठीच्या ज्या विस्तारित जागा आहेत याबद्दलची माहिती चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर इलेक्ट्रोप्लेटरसाठी एकूण एक जागा आहे, फिटरसाठी 50, फाउंड्रीमॅनसाठी एक आहे, मेकॅनिक डिझेलसाठी 35, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिकसाठी 7, मशिनिस्टसाठी 13 आहेत, MMTMसाठी 13, पेंटर या पदासाठी 9 आहेत, पॅटर्न मेकर 2, पाईप फिटरसाठी 13 आणि इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक्ससाठी 26. त्याचबरोबर मेकॅनिक RFE आणि AC 7 जागा आहेत याच्यामध्ये. यानंतर पाहू शकता, शीट मेटल वर्करसाठी 3 एकूण, शिपराईट वूडसाठी कार्पेंटरमध्ये 18 जागा, टेलर जीसाठी 3, वेल्डर जी आणि ई 20, मसूनसाठी 8 आहेत, I and CTNSMसाठी एकूण 3. त्याच्यानंतर शिपराईट स्टीलसाठी फिटर हे जे आहे ते एक वर्षासाठीचे अप्रेंटिसशिप ट्रेनिंग प्रोग्राम आहे. यानंतर 2 वर्षासाठीचा जो प्रोग्राम आहे त्यासाठी रिगर, त्यासाठी 12 जागा आहेत आणि त्याच्यानंतर फॉर्गर हीट ट्रीटरसाठी एकूण एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे, फ्रेशर आणि 8वी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर फ्रेशर आणि 10वी पास असणे आवश्यक आहे. यामध्ये पुढे पाहू शकता, हे जी पदे आहेत त्याचबरोबर जे दिलेले जी ट्रेड आहे त्या ट्रेडमध्ये जे ITI आहे ते पास असणे आवश्यक आहे. यानंतर जे रिझर्वेशन आहे प्रत्येक पदासाठीचं SC ST कॅन्डिडेटसाठीचं त्याबद्दलची माहितीसुद्धा चेक केली जाऊ शकते. प्रत्येक आरक्षणानुसार जी डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे, अधिकृत जी माहिती आहे, जाहिरात जी आहे तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, डाउनलोड करून चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर पाहू शकता, क्वालिफिकेशन जे आहे, शैक्षणिक पात्रता ITI ट्रेडसाठी ITI, NCVT, SCVT pass असणे आवश्यक आहे. नॉन ITI ट्रेडसाठी इथे रिगर आहे आणि फॉर्गर हीट ट्रीटर आहे, याच्यासाठी 8वी आणि त्यानंतर 10वी आणि पास असणे आवश्यक आहे. यानंतर वयाची पात्रता पाहू शकता देण्यात आलेली आहे, तीसुद्धा चेक केली जाऊ शकते. अप्रेंटिसशिप प्रोग्रामनुसार जी वयाची उमेदवाराची वयाची पात्रता आहे कमीत कमी म्हणजे 14 वर्षापेक्षा कमी नसावं आणि 18 वर्षापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. यानुसार जी वयाची पात्रता आहे अप्रेंटिसशिप ट्रेनिंग प्रोग्रामसाठी त्यानुसार असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर सिलेक्शन प्रोसेस पाहू शकता. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर जे उमेदवार शॉर्टलिस्टेड केले जातील त्यांना पुढच्या प्रोसेससाठी बोलवण्यात येईल. याच्यामध्ये प्रिलिमिनरी मेरिट लिस्ट आहे, त्याच्यानंतर जी फायनल मेरिट लिस्ट आहे तीसुद्धा जाहीर केली जाईल. अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे ते पाहू शकता. अधिकृत जी वेबसाईट आहे यावर रजिस्ट्रेशनसाठी 23 एप्रिल 2024पासून ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत. शेवटची तारीख आहे 10 मे 2024. रजिस्ट्रेशनवर क्लिक करून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने नवल डॉकयार्डसाठीची जी ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे अप्रेंटिसशिप ट्रेनिंगसाठी IT 26साठी यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.